नमस्कार, इंद्रधनुष्याच्या या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला एक वेगळ्या दुर्गा येत आहेत. या दुर्गा महिलांच्या वेगळ्या क्षेत्रात काम करतायत. महिलांनी उद्योजक बनावं, त्यांनी स्वतःच्या पायावरती उभं राहावं यासाठी त्या काम करतायत. डिक्की ही जी संस्था आहे, दलित इंडस्ट्री चेंबर ऑफ कॉमर्स, याचा त्या महिला आघाडीच्या राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. त्या लेखिका आहेत. MA B.Ed हिंदीपर्यंत शिक्षण झालं. काही काळ त्यांनी नोकरी केली. आता त्या महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या व्यवस्थापकीय संचालक आहेत. खास करून त्यांचं जे काम आहे, मी जो उल्लेख केला डिक्की, यात मागासवर्गीय महिलांच्या उत्थापनासाठी त्या स्वतःच्या पायावर उभं राहावेत यासाठी त्या कार्यरत आहेत. सीमाताई कांबळे, आपण थेट त्यांच्याशी भेटून चर्चा करून समजून घेणार आहोत. सीमाताई, आपलं हार्दिक स्वागत.
नमस्कार.
मी जो तुमच्या परिचयात उल्लेख केला, तुम्ही शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या शिक्षिका म्हणून कार्यरत होतात, पण नोकरी सोडून कामाचा व्याप वाढला. मिलिंदजी कांबळे पद्मश्री यांचं डिक्कीचं जे काम आहे त्यात आपण सहभागी व्हायला पाहिजे आणि महिला विंग सांभाळली पाहिजे या हेतूने तुम्ही नोकरी सोडून या कामात आलात. तर या एकूण कामाचा व्याप काय आहे, कोणत्या कोणत्या प्रांतामध्ये महिला उद्योजिका म्हणून त्या उभ्या आहेत, जरा आम्हाला सांगा ना दर्शकांसाठी.
मी तशी मुंबईची आहे. माझं पूर्ण शिक्षण मुंबईत झालं आणि मी MA B.Ed पर्यंत शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर मी 25 वर्ष शिक्षिका म्हणून नोकरी केलेली आहे. पुण्यामध्ये न्यू इंग्लिश स्कूल रमणबाग या शाळेमध्ये मी शिकवत होते 25 वर्ष. माझे विषय जे होते ते भाषा विषय होते, मराठी आणि हिंदी. त्यामुळे ते विषय मी अगदी 5वी ते 10वी या वर्गांना मी शिकवत होते. 25 वर्ष नोकरी केल्यानंतर त्याच, खरं म्हणजे त्याच काळामध्ये माझे यजमान पद्मश्री डॉक्टर मिलिंद कांबळे यांनीही एक चेंबर स्थापन केलेला होता, डिक्की, जो आता सगळ्यांना तसा परिचित आहे. आणि या बिझनेस चेंबरचं काम हे दिवसेंदिवस वाढत चाललेलं होतं.
25 वर्ष नोकरी केल्यानंतर आपण काहीतरी वेगळं करावं, काहीतरी वेगळ्या क्षेत्रामध्ये काम करावं, हे मनामध्ये होतंच. आणि त्याच वेळेला माझ्या यजमानांनी मला असं म्हटलं की डिक्कीमध्ये महिलांसाठी काम करण्याची खूप गरज आहे, विशेष करून महिला उद्योजकांसाठी काम करण्याची खूप गरज आहे. आणि मग त्यातून मी असा निर्णय घेतला की आपण बघूया. सुरुवातीला मी एक 2-3 वर्ष डिक्कीच्या ऑफिसमध्ये येऊन बसणं, कामाची ओळख करून घेणं. खरं म्हणजे डिक्की तसं माझ्या घरात डिक्कीचा जन्म झालेला असल्यामुळे सुरुवातीपासूनच्या सगळ्या गोष्टी मी डोळ्याने पाहत आले. पण प्रत्यक्ष इन्व्हॉल्वमेंट जी आहे ती माझी 2016 पासून झाली. मी विदाऊट पे रजा घेऊन या कामामध्ये सुरू केलं आणि माझ्या असं लक्षात आलं की खूप महिला आहेत ज्या स्वतंत्रपणे उद्योग करतायत, पण त्यांचे काही प्रश्न आहेत, त्यांचं काही म्हणणं आहे आणि या म्हणण्याला कुठेतरी एक प्लॅटफॉर्म मिळाला पाहिजे असं मला वाटायला लागलं. म्हणजे त्यांना अनेकदा काय होतं की आपल्याकडे बचत गट ही मोठ्या प्रमाणात काही काळामध्ये काही काळापूर्वी चाललेली एक चळवळ आहे आणि त्यातून बचत गट, बचत गटातून रोजगार, काही अंशी कुटुंबाला हातभार, काहीतरी उद्योग करणं, या सगळ्या गोष्टी चालू होत्या. आणि मग खूप एक अशी लाट आल्यासारखं झालं की बरेच लोक हे बचत गटांसाठी काम करायला लागले. मग बचत गटांच्या त्या महिलांचे प्रश्न, त्यांना असणाऱ्या ज्या काही त्यांचे काही कन्सर्न याच्यावर खूप काम होत होतं. पण एखादी स्त्री स्वतंत्रपणे ज्या वेळेला व्यवसाय करत असेल तर त्यावेळेला तिला येणाऱ्या अडचणी असतील. अडचणी या फक्त फायनान्शियल नसतात तर त्या वेगवेगळ्या असतात. आणि मग माझ्या त्या हळूहळू लक्षात यायला लागल्यावर मग मी त्याच्यामध्ये ठरवलं की आपण या क्षेत्रामध्ये काम केलं पाहिजे. या महिला उद्योजकांसाठी काहीतरी एक प्लॅटफॉर्म तरी किमान हा आपण सुरू करायला हवा असं मला वाटलं. त्याआधी डिक्कीच्या एकूण कार्यक्रमांमध्ये, डिक्कीच्या बाकी रचनेमध्ये महिला होत्याच, म्हणजे मी आल्यापासूनच त्या सुरू झाल्या असं नाही, पण त्या तशा अभावाने होत्या आणि बऱ्याचदा त्या संकोच त्यांना असे की आपल्या म्हणणं कोणाकडे मांडायचं, आपल्याला ही अडचण आहे तर कोणाकडे जायचं, असं थोडंसं होतं. आणि त्याला दुसरं एक कारण असं होतं की एखादा पुरुष ज्या वेळेला व्यवसाय सुरू करतो तर त्याला येणाऱ्या अडचणी असतातच. पण ज्या वेळेला एखादी महिला आपला व्यवसाय करण्यासाठी उभी राहते तर तिच्या अडचणी मात्र दुप्पट असतात, असं माझं अगदी ठाम मत आहे. आणि त्यामुळे त्या अडचणींना वाचा फोडणं असेल, त्यांना थोडासा त्यांच्यामधला आत्मविश्वास उंचावण्यासाठी काही प्रयत्न करणं असेल, त्यांच्यासाठी काही योजना करणं असेल, तर याच्यासाठी आपण अधिकाधिक प्रयत्न केले पाहिजेत असं मला वाटलं. आणि मग मी 2016 पासून खरं म्हणजे पूर्णपणे म्हणजे अगदी पूर्ण वेळ देऊन झोकून मी या कामामध्ये राहिले. पहिले 2016 ते 2020 मी शाळेतून विदाऊट पे रजा घेतली आणि मग नंतर मी VRS घेतली आणि VRS घेऊन आता मी पूर्णपणे डिक्कीतल्या या वुमन विंगचं काम जे आहे तर त्याच्यासाठी काम करते. आणि याच्यातून आम्ही वेगवेगळे उपक्रम करतो. महिलांना बिझनेस रिलेटेड ज्या ज्या गोष्टींची माहिती हवी असेल तर त्याच्यासाठी आम्ही त्यांना ती माहिती पुरवण्याचं काम करतो. वेगवेगळ्या योजना आहेत, त्या योजनांच्या माध्यमातून त्यांना मदत करणं असेल, त्याचबरोबरीने त्या एक बिझनेस लीडर म्हणून उभ्या राहिल्या पाहिजेत याच्या दृष्टीने पण आम्ही त्यांच्यासाठी.
सीमाताई, तुम्हाला मध्येच जरा मी टोकतो.
हो हो हो.
तुम्ही आता जे म्हणालात की तुम्ही महिलांच्या साठी काम करता आणि पुरुषांच्या ज्या समस्या आहेत जवळजवळ दुप्पट महिलांच्या समस्या आहेत.
बरोबर.
माझ्या मनात प्रश्न आला, हे तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे, पण तुम्ही ज्या क्षेत्रात काम करताय त्यातही SC ST महिला, तर मला असं वाटतं की कदाचित चौपट समस्या आहे.
अगदी. अगदी.
बरोबर आहे ना?
अगदी अगदी अगदी.
हा, तर त्या जरा थोडं डिफरन्शिएट करा की त्यांच्या वेगळ्या समस्या काय आहेत.
हा. मी जसं म्हटलं की महिलांच्या समस्या दुप्पट असतात, त्याच्यामध्येही ती जर SC ST समाजामधली स्त्री असेल तर तिच्या बाबतीमध्ये त्या अधिक जास्त होतात. याचं कारण म्हणजे आतापर्यंत आपल्याकडे एक चौकट आखली गेलेली आहे. पूर्वी जशी ती चौकट होती चूल आणि मूल अशी एक चौकट होती, पण नंतरच्या काळामध्ये मुलींनी शिक्षण घ्यावं हा एक विचार जसजसा पुढे यायला लागला तर त्यावेळेला मुलींनी शिक्षण घेतलं पाहिजे आणि मुलींनी चांगलं शिक्षण घ्यायचं आणि मग चांगल्या घरामध्ये तिने लग्न करून जावं अशा प्रकारची आणखीन एक वेगळी चौकट ही पुढे आली. त्याच्या पुढच्या काळामध्ये की तिने नोकरी करावी असंही आलं की बाबा ती स्वतःच्या पायावर उभं राहील असं बघावं. पण ती स्वतःच्या पायावर उभं राहील म्हणजे काय, तर तिने कुटुंब, बाकी सगळ्या गोष्टी ज्या आहेत, तिची जी सो कॉल्ड कर्तव्य आहेत, ती कर्तव्य करूनच तिने ते पुढे जावं असं त्याच्यामध्ये एक म्हणजे ही एक अध्याहृत कल्पना अशी स्त्रियांच्या बाबतीमध्ये ती हे केली. आता ज्या वेळेला एखाद्या स्त्रीला असं वाटतं की नाही, मला नोकरी करायची नाहीये, मला व्यवसाय करायचा आहे, तर व्यवसाय करायचा आहे आणि तोही ज्या वेळेला ती स्त्री एखाद्या मागासवर्गीय समाजातली आहे, SC आहे, ST आहे, NT आहे, तर अशा कुठल्या तरी संवर्गातली ती एखादी स्त्री ज्या वेळेला उभी राहते, तर त्यावेळेला एकतर तिच्या घरातल्या लोकांनाही तिच्याबद्दल आत्मविश्वास नसतो की तिने अशा प्रकारे काहीतरी व्यवसाय करावा, हा एक भाग असतोच. दुसरं असं असतं की तिच्यासाठी तिच्या व्यवसायाला पैसा कोण देणार, इथून ती सुरुवात होते. बरं, आपल्याकडे आता आता सातबाऱ्यावरती महिलांची नावं ही लागायला लागली. पूर्वी तर अशी काहीच आपली म्हणजे आधी काही काळापर्यंत तर ही काही अशी सिस्टीम पण आपल्याकडे तशी डेव्हलप झाली नव्हती.
नव्हती.
त्यामुळे तिच्या नावावर कुठल्याही प्रकारचे असे ॲसेट नाहीत मुळात, की ज्याच्या जोरावरती काहीतरी भांडवल उभं करेल किंवा असंही तिला त्याच्यामध्ये. तिसरी गोष्ट अशी की घरातूनच असं की तुला काय करायचं ते करायचं असलं, समजा व्यवसाय जरी करायचा असला तरी घरातल्या सगळ्या गोष्टी किंवा तुझ्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या तर तू पार पाडायच्याच आहेत. बरं, प्रोत्साहनच कुठल्या प्रकारचं नसल्यामुळे तिला व्यवसायासाठी समजा प्रशिक्षण घ्यायचं आहे किंवा अन्य काही गोष्टी करायच्या आहेत, तर त्याच्यासाठी सुद्धा तेवढा तिला पाठिंबा जो आहे तो पाठिंबा समाजातूनही नाही आणि याच्यातून घरातूनही नाही. आणि त्यामुळे जो एक आत्मविश्वास तिला द्यायला पाहिजे तो आत्मविश्वास मुळातच तिथे डळमळीत होतो. मुळामध्ये आपल्याला एक गोष्ट अजूनही बघितली पाहिजे त्याच्यामध्ये की शिक्षणाच्या बाबतीमध्ये सुद्धा ज्या मुली शिकतात तर त्या जर चांगलं करिअर करत असतील, चांगलं हे करत असतील तर त्यांना शिकू दिलं जातं, पण अदरवाईज तिच्या शिक्षणाला फार प्राधान्य दिलं जात नाही आणि त्यामुळे तसंही शिक्षण कमी. त्यामुळे असं म्हणजे चॅलेंजेस हे तिला घरापासूनच तसे असतात. इथून पुढे ज्या वेळेला ती व्यवसायामध्ये तरी उभं राहायचं जेव्हा ठरवते त्यावेळेला समाजातून सुद्धा तो सपोर्ट नसतो. ज्या वेळेला अगदी तिला भांडवलाची गरज असते, ती भांडवल मिळवण्यासाठी जेव्हा दारोदार हिंडते, दारोदार मी अगदी जाणीवपूर्वक शब्द वापरते, ती ज्या वेळेला ती तिथे फिरत हिंडते, मग ती तिच्या नातेवाईकांकडे, घरच्यांकडे किंवा अगदी बँकांकडे वगैरे अशी ती जाते, तर त्यावेळेला तिच्या कर्तृत्वावरती शंका घेणारे खूप लोक असतात.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर.
म्हणजे तिला अनुभव किती आहे किंवा तिला तिची इच्छा किती आहे, तिची तयारी किती आहे, या सगळ्या गोष्टी तिच्या बाजूला राहतात आणि ती केवळ एक बाई आहे, केवळ याच्यावर तिचं मोजमाप केलं जातं. आणि अनेकदा आमच्याकडे अशी अनेक असंख्य उदाहरणं आहेत की ज्यांना बँकेच्या मॅनेजरने सांगितलं की तुला काय करायचंय व्यवसाय करून, आपलं घर सांभाळ, घरदार बघावं बाईच्या जातीने, काय गरज पडली आहे तुला लष्कराच्या भाकऱ्या भाजायची, काय गरज पडली आहे तुला तिथे टेंभा मिरवायची, काय मोठी अंबानी बनणार आहेस का, अशा प्रकारचं म्हणजे त्या बाईला बोललं जातं.
खरंय.
आणि त्यातही म्हणजे ही जनरल सगळ्याच स्त्रियांची ही जरी व्यथा असली तरी जी मागासवर्गीय समाजातली जी स्त्री आहे तर ती शिकलेली असो किंवा शिकलेली नसो, दोघींना येणारे अनुभव हे सारखेच असतात. कारण मागासवर्गीय समाजाकडे बघण्याचा जो एक दृष्टिकोन आहे तो दृष्टिकोन त्याला कारणीभूत असतो. आणि त्यामुळे तिच्या, मी म्हटलं जसं की तिच्या अडचणींमध्ये, कारण तिला हे माहीत असतं की मी हा मार्ग जो निवडलेला आहे त्याच्यावर मला एकटीलाच चालायचंय, म्हणजे इथूनच तिची सुरुवात असते.
पण सीमाताई, एकच मिनिट हा.
तर अशा वेळेला
तुम्ही आता हे जे सांगताय ना ते अगदी बरोबर आहे. मला काय म्हणायचं आहे की तुम्ही डिक्कीच्या मार्फत नेमकं काय करता, हा नेमकं काय करता की ज्यातनं ती पायावर उभी राहते?
अगदी. हा, हेच मी पुढे त्याला जोडत होते की ज्या वेळेला ती ठरवते की मला हा माझा एकच मार्ग आहे, मला एकटीनेच चालायचं आहे आणि मला काहीतरी मार्ग शोधायचा आहे, अशा वेळेला खरं म्हणजे डिक्की या महिलांना मदत करते. म्हणजे ज्या वेळेला आमच्याकडे एखादी स्त्री येते, म्हणजे डिक्कीच्या ऑफिसमध्ये, आता मी इथे ऑफिसमध्ये समजा बसली आणि एखादी स्त्री माझ्याकडे आली, तर ती मला सांगते ज्या वेळेला की मला हे हे करायचं आहे. आणि बऱ्याचदा अशा स्त्रिया ज्या असतात त्यांना इच्छा असते, पण कुठे जावं, काय करावं, कोणाशी बोलावं हे कळत नाही. आणि मला सुद्धा काही योजनांचा लाभ मिळू शकतो का, मला सुद्धा काहीतरी करता येऊ शकतं का, असं जेव्हा प्रश्न आमच्याकडे म्हणजे डिक्कीकडे ज्या वेळेला अशा महिला येतात तर त्या महिलांना पहिल्यांदा आम्ही काय देतो तर तो आत्मविश्वास देतो. या महिलांना आम्ही आत्मविश्वासाने उभं राहण्यासाठी बळ देतो. त्याचबरोबर त्यांना सांगतो म्हणजे त्यांना काय करायचं आहे, कशा प्रकारचा व्यवसाय करण्याची त्यांची इच्छा आहे, कशा प्रकारचा व्यवसाय करायला त्यांना आवडेल, त्या व्यवसायाचं त्यांनी काही प्रशिक्षण घेतलंय का, एखादा व्यवसाय आहे त्या व्यवसायासाठी प्रशिक्षणाची आवश्यकता आहे का, अशा प्रकारचं एक प्रकारचं समुपदेशन सुरुवातीला डिक्कीमध्ये केलं जातं.
त्यानंतर त्यांना लागणारा जो म्हणजे त्यांना जो काही व्यवसाय करायचा आहे त्या व्यवसायामध्ये काय काय गोष्टी त्यांना करायच्या आहेत, करायला लागतील आणि त्याच्यामध्ये त्यांना कुठल्या प्रकारची मदत पाहिजे आहे. म्हणजे उदाहरणार्थ बँकिंग मधली त्यांना मदत हवी आहे, योजनांची माहिती हवी आहे, कुठल्या योजनेमध्ये माझा व्यवसाय जो आहे तो व्यवसाय बसू शकेल अशा प्रकारची एखादी माहिती हवी आहे. तर इथून आम्ही म्हणजे त्या महिलेला तिला जी जी काही मदत लागणार आहे उभं राहण्यासाठी तर ती आम्ही तिला देतो. मग त्याच्यामध्ये तिला काही एक्सपर्टीजची आवश्यकता असते, तिला प्रशिक्षणाची आवश्यकता असते, तिला काही मार्गदर्शन करू शकतील त्या त्या क्षेत्रातले अशा लोकांची आवश्यकता असते. त्याचबरोबर तिला एखादा तिचा व्यवसाय आहे त्या व्यवसायासाठी अगदी सुरुवातीपासून काही कंप्लायन्सेस करण्याची आवश्यकता असते, काही डॉक्युमेंटेशन करण्याची आवश्यकता असते, इथपासून अशा सगळ्या गोष्टी आपण तिला त्याची माहिती देतो. आता नुसतं माहिती देऊन तर काही व्यवसाय उभा राहत नाही, प्रत्यक्ष त्याच्यामध्ये तिला उतरायला लागतं. त्यावेळेला आम्ही तिला सपोर्ट करतो. त्याचबरोबरीने ही माहिती दिल्यानंतर ती व्यवसाय सुरू करत असताना तिला येणाऱ्या काही अडचणी असतील तर त्या अडचणींमध्ये सुद्धा आम्ही जी जी गरज असेल तिला तर त्या गरजेनुसार आम्ही तिला मदत करतो. आता डिक्कीने अनेक वेगवेगळ्या योजना ज्या आहेत त्या सरकारबरोबर तयार केलेल्या आहेत आणि या योजनांचा फायदा मिळवून देण्याचं काम आम्ही त्यांच्यासाठी करतो. जसं सगळ्यात महत्वाचं आहे की व्यवसाय तर सुरू करून देणं सोपं आहे, पण जो काही व्यवसाय करणार आहे त्याला मार्केट उपलब्ध करून देणं हे खूप गरजेचं आहे. तर असे मार्केट लिंकेजेस काय असू शकतात याचं ट्रेनिंग, याची माहिती आणि याच्या बरोबरीने त्या त्या ठिकाणी लोक जोडणं असं काम आम्ही करतो, म्हणजे नेटवर्किंगचं करतो. आणि त्याचबरोबरीने या मार्केटमध्ये काय काय गोष्टी असू शकतात, म्हणजे आता उदाहरणार्थ डिक्कीने 4% प्रोक्युरमेंट पॉलिसी SC/ST साठी ही आणलेली आहे. 2012 मध्ये सरकारकडे आपण त्या पॉलिसीच्या बाबतीमध्ये इंटरव्हेन करून ती केली. 2012 मध्ये ती पॉलिसी आली, त्यानंतर 2015 पासून मॅन्डेटरी झाली. जे भारत सरकारचे जे वेगवेगळ्या PSUज आहेत तर त्या PSUजनी जी खरेदी करायची आहे तर त्या खरेदीमध्ये 4% खरेदी जी आहे ती SMEs कडून करायची आहे, SC/ST उद्योजकांकडून करायची आहे आणि 3% खरेदी जी आहे ती 3% महिलांकडून करायची, म्हणजे महिला उद्योजकांकडून करायची. त्यामुळे त्यांना एक हक्काचं असं एक मार्केट आपण उपलब्ध करून दिलेलं आहे की ज्यामुळे आपण त्यांना आश्वस्त करू शकतो की तुला व्यवसाय करायचा आहे ना, उभं राहायचंय, तर तुला ही सपोर्ट सिस्टीम आहे, याच्यामधून तुला हे करता येईल. आता हे लिंकेजेससाठी सुद्धा आम्ही अनेक प्रयत्न वारंवार वेगवेगळ्या प्रकारचे, जसे वेंडर डेव्हलपमेंट प्रोग्राम करतो, तर त्याच्यातून अनेकांना आपण या सगळ्या कंपन्यांशी, PSUशी जोडतो. आत्ता आम्ही 8 मार्चला कार्यक्रम केला, तर त्याच्यामध्ये जवळपास 14 PSUजना आम्ही बोलवलो होतं. आणि हे भारत सरकारच्या मोठ्या PSUज ज्यांनी इथे येऊन महिलांना मार्गदर्शन पण केलं, त्यांचं वेंडर कसं व्हायचं, त्यांच्यापर्यंत कसं पोहोचायचं, कशा प्रकारचे, कोणत्या प्रकारचे प्रॉडक्ट त्यांच्याकडे सप्लाय करू शकतात महिला, तर हे सगळं एक सपोर्ट सिस्टीम आपण डिक्कीच्या माध्यमातून जी आहे ती महिला उद्योजकांसाठी करतो आहोत.
सीमाताई, माझ्या मनात प्रश्न असा आला की तुमच्या आता ह्या प्रयत्नाबद्दल महाराष्ट्रात वेगवेगळ्या प्रांतात किती महिला स्वतःच्या पायावर उभं राहिल्या?
या सगळ्या म्हणजे याच्यामध्ये एकतर आमच्या ज्या डिक्कीच्या मेंबर अशा ज्या महिला आहेत तर त्या 2-3 हजार महिला आहेत. पण याच्यातून या वेगवेगळ्या पॉलिसी ज्या आहेत, म्हणजे आता स्टँडअप इंडिया ची पॉलिसी आहे, तर या पॉलिसीच्या माध्यमातून आमच्या म्हणजे डिक्कीच्या डायरेक्ट ज्यांनी बेनिफिट घेतलेला आहे, तर अशा 400-450 तर महाराष्ट्रामधल्या महिला आहेत की ज्यांनी, म्हणजे आता उदाहरणार्थ आम्ही मध्यंतरी एक BLTT नावाचा प्रोजेक्ट केला होता. BLTT म्हणजे बल्क LPG tanker truck असा एक प्रोजेक्ट केला होता. त्याच्यानंतर आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे जेव्हा कार्यक्रम करतो त्या कार्यक्रमातून वेगवेगळे म्हणजे या स्टँडअप इंडिया कार्यक्रमाच्या उपक्रमाच्या संदर्भात आम्ही लोकांना योजनेच्या संदर्भात जेव्हा माहिती सांगत असतो, तर अशातून अनेक म्हणजे महिला ज्या आहेत, किंवा मी आता MSMEचं तुम्हाला जे प्रोक्युअरमेंट पॉलिसी सांगितली, आता ही जी प्रोक्युअरमेंट पॉलिसी आहे या प्रोक्युअरमेंट पॉलिसीमध्ये जवळपास 922 कोटी रुपयांचं म्हणजे डिस्बर्समेंट झालेली आहे. आणि याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर म्हणजे 5436 महिला आहेत की ज्या MSE मध्ये येतात, म्हणजे मीडियम, स्मॉल मीडियम एंटरप्राइजेस ज्यांचे आहेत तर त्याच्यामध्ये त्या येतात. आता अगदी आमच्या काही उदाहरणं सांगायची झाली तर आमची एक हॅना म्हणून एक आमची उद्योजक आहे, ती स्टँडअप इंडिया आणि या सगळ्या प्रकारचं लोन आणि या घेऊन ती टाटा मोटर्समध्ये सप्लाय करते. किंवा आमची गीता पेडणेकर आहे, तर ही गीता पेडणेकर चाकण परिसरामध्ये तिची एक मोठी फॅक्टरी आहे आणि त्या फॅक्टरीतून ती इंजिनिअरिंग वर्क्समध्ये, फॅब्रिकेशन वर्क्समध्ये काम करते आणि तिचं थेट जे क्लायंट आहे ते जर्मन कंपन्या आहेत, की जर्मन कंपन्यांशी तिचा व्यवहार आहे. त्यानंतर आमची जयश्री नेटके नावाची जी उद्योजिका आहे, जिने स्टँडअप इंडियामधून, स्टँडअप इंडियाचं जे लोन आहे ते 10 लाखापासून 1 कोटीपर्यंतचं लोन आहे आणि तिने ते लोन घेऊन त्याच्यातून तिला स्टँडअप मधून लोन मिळालं आणि ती रबर इंडस्ट्रीमध्ये काम करते. मोठमोठ्या ज्या कंपन्या आहेत, जसं आता हायर नावाची जी रेफ्रिजरेटरची कंपनी आहे, तर त्या कंपनीला स्पेअर पार्ट, त्यातला एक रबरचा जो स्पेअर पार्ट आहे जो अतिशय आवश्यक आहे, तो ती पुरवते. तर अशा प्रकारचे अनेक उदाहरणं जी आहेत ती उदाहरणं आपल्याला देता येण्यासारखी आहेत. मध्यंतरी मी यशस्विनी नावाचं एक पुस्तक लिहिलं, ज्याच्यामध्ये अशा 25 महिला उद्योजिका आहेत आणि या 25 महिला उद्योजिकांचे 25 वेगवेगळ्या प्रकारचे एंटरप्राइजेस आहेत. म्हणजे कुणी फूड इंडस्ट्रीमध्ये आहे, तर कुणी इंजिनिअरिंग वर्क्समध्ये आहे, कुणी ज्याला म्हणता येईल की मॉड्युलर किचन याच्यामध्ये म्हणजे मॅन्युफॅक्चरर आहे डायरेक्ट. त्यानंतर कुणी त्यातल्या काही महिला ज्या आहेत त्या जसं की ब्रँडिंग सारख्या क्षेत्रामध्ये आहे. एक तर आमची महिला जी आहे ती स्पाय कॅमेरा या क्षेत्रामध्ये ती काम करते, म्हणजे अतिशय वेगळं. पुणे अबॅकस सारख्या क्षेत्रामध्ये मास्टरी मिळवून केलेलं आहे. म्हणजे मी मगाशी तुम्हाला जे म्हटलं ना की एखादी महिला म्हणजे तिला किती अडचणी याव्यात, तर ज्या महिलेला म्हणजे जी तिचं शिकण्याचं वय असताना तिच्या घरच्यांनी तिला शिकू दिलं नाही का, तर मुलीला शिकवून काही फायदा नाही, मुलगी परक्याचं धन आहे त्यामुळे. आणि तिचं 8वीमध्ये शिक्षण बंद केलं, पण जिद्दीने ती म्हणजे 2 वर्षांनी लग्न झाल्यावर जिद्दीने ती शिकली आणि तिने आपलं शिक्षण पूर्ण करत आणलं. आणि त्याच्यानंतर मुलांना शिकवताना आपल्याजवळ काहीतरी वेगळं असलं पाहिजे या हेतूने तिने काहीतरी मुलांना शिकवता शिकवता ती अबॅकस शिकली आणि अबॅकसमध्ये ती मास्टर झाली, मास्टर ट्रेनर झाली. तर इथपर्यंतचा प्रवास म्हणजे ते शिक्षण घेऊन आज ती त्याचा व्यवसायात तिचं रूपांतर तिने केलेलं आहे. तर अशा प्रकारचं आहे. किंवा टॅक्स कन्सल्टंट या प्रकारचे वेगळे. एक तर आमची महिला जी आहे ती म्हणजे लेडी बाउन्सर्सची तिची एजन्सी आहे, त्याचा व्यवसाय ती करते आहे.
अरे वा, ग्रेट.
किंवा हायड्रोपॉनिक्स मध्ये काम करणारी महिला आहे. एक आमची वर्ध्यामधली म्हणजे विदर्भातली एक महिला आहे, तर ती ऑक्सिजन प्लांट जो आहे तो ऑक्सिजन प्लांट चालवते आहे.
रन करते.
तर असे विविध प्रकारचे त्यातले हे आहेत. या सगळ्या महिला ज्या आहेत त्या महिला वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये तर काम करतायत. म्हणजे अगदी जे असं आतापर्यंतच एक परसेप्शन होतं की महिलांनी व्यवसाय काय करायचा तर ब्युटी पार्लर टाकायचं किंवा मग खाद्यपदार्थ तयार करायचे, एवढंच आतापर्यंत महिलांकडे बघितलं जात होतं.
बरोबर. शिलाई मशीन. होय.
परंतु आपण जर या महिलांची रेंज बघितली तर अगदी 50 लाखापासून ते 50 करोड पर्यंतच उलाढाल करणाऱ्या अशी एक मोठी रेंज ही आहे.
वा. हा, सीमाताई, तुम्ही सीमाताई, सीमाताई एकच मिनिट हा.
हा.
तुम्ही आता हे जे सांगताय ते एकदम विलक्षण आहे, कारण सामान्य माणसाला असं काही महिला करू शकतात.
हो.
तुम्ही ते बाउन्सर लेडीचं हे जे सांगितलं ना की असं महिला करू शकतात, हे लोकांना विश्वास देखील बसणार नाही.
हम्म, हम्म. हो.
हं.
बरोबर. बरोबर.
माझ्या मनात एक प्रश्न आला की तुम्ही मुंबईमध्ये शिकत असतानापासून अभाविप या विद्यार्थी संघटनेच्या संपर्कात होतात आणि पुन्हा त्या कामामध्ये होतात.
बरोबर.
या कामाचा तुम्ही जे एकूण महिलांमध्ये काम करतात याचा काही उपयोग होतोय का? ऍप्लिकेशन काही होतंय का?
हो हो, त्याचा तो खरं म्हणजे त्याच आधारावर खरं म्हणजे मी आता हे जे काम करते आहे, कारण मी ज्या वेळेला संघटनेचं काम करत होते आणि त्यावेळेला एक समाजाकडे पाहण्याची जी दृष्टी किंवा दृष्टिकोन जो म्हणतो आपण, तो त्यावेळेला जो मिळाला, तो डेव्हलप झाला आणि त्याच्यामध्ये समाजाच्या नेमकेपणाने काय समस्या आहेत आणि त्या समस्यांची जाणीव होणं आणि त्याच्यावर काहीतरी सोल्युशन काढणं. म्हणजे कसं आहे की समस्या आहे त्याच्याबद्दल सगळेच जण बोलत असतात किंवा सगळेच जण सांगतात की ही समस्या आहे, समाजामध्ये एवढे प्रश्न आहेत, हे सोडवले पाहिजेत, सोडवले पाहिजेत असं सगळ्यांनाच वाटत असतं. पण ते सोडवण्यासाठी काहीतरी एक मार्ग शोधून आणि त्याच्यावर त्यातून मार्गक्रमण करणं हे मला वाटतं खूप महत्वाचं असतं. आणि डिक्कीने अशा प्रकारचा हा एक मार्ग शोधलेला आहे की ज्याच्यातून जो मार्ग फक्त विकासाकडे जातो आणि आम्ही त्याच्यामध्ये जो फोकस केलेला आहे SC ST समाज आणि SC ST समाजातले सगळेच, मग त्यातले तरुणही, बाकी पुरुष असतील, महिला असतील, सगळेच जण हे त्याच्यातून की त्यांचा विकास होणं, त्यांनी आपल्या पायावर उभं राहणं, त्यांनी त्यांच्या क्षमता वाढवणं आणि त्यांच्या क्षमतांचा वापर करणं आणि तो वापर सुद्धा समाजासाठी करणं, अशा अनेक गोष्टी याचा जो दृष्टिकोन जो मला लाभलेला आहे तो त्यावेळेला मी जे अभाविपचं जे काम केलं त्या कामातूनच खरं म्हणजे मिळालेलं आहे. संघटन कौशल्य असेल, संघटन म्हणून काय काय गोष्टी केल्या पाहिजेत, कशा प्रकारे सगळ्यांना सोबत नेण्यासाठी काय करायला पाहिजे, हे तिथेच खरं म्हणजे मी शिकले आणि त्याचाच उपयोग मला आता होतो.
शिकले. नक्की. सीमाताई, आपण आमच्यासाठी एवढा वेळ दिलात, आपले मनापासून आभार. तुमच्या कामाला आमच्या शुभेच्छा. दर्शक हो, आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.